यांनी बालविवाह प्रतिबंधक कायदा याच्यावरती खूप भर दिलेला आहे आणि आम्हा सर्व ग्रामसेवकांना सूचना दिलेल्या आहेत की बालविवाह प्रतिबंधक कायदा हा प्रत्येक गावागावात, प्रत्येक घराघरात पोचला पाहिजे. आज कुपोषणाचं प्रमाण आहे. कुपोषण का होतं? आपण पंधरा सोळा सतरा वर्षापर्यंत आपल्या मुलीचं लग्न करून देतो, त्यांची पूर्ण शरीराची वाढ झालेली नसते, त्यातच लग्न केल्यानंतर गरोदर राहते आणि तिची डिलिव्हरी होते. कधी कधी मग बाळ कमी वजनाचं येतं आणि कुपोषित येतं. याला सर्व कारणीभूत आपला बालविवाह आहे. म्हणून आदरणीय प्रकाशजी निकम साहेबांचं सुद्धा स्वप्न आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये बालविवाहाचं प्रमाण थांबलं पाहिजे. एखादी गोष्ट गावामध्ये लग्न केलं जातं, तिला मूलबाळ होतं, आई सुरक्षित, बाळ सुरक्षित, तोपर्यंत कुण कुणाचं काहीच नाही, सगळं चालून जातं. परंतु ज्यावेळेस बालमृत्यू होतात किंवा माता मृत्यू होतात, अशा वेळेस ज्यावेळेस पोलीस केसेस होतात त्यावेळेस ह्या सर्व गोष्टी बाहेर पडतात. की आता कदाचित सरपंच महोदय सर्वांना माहीत असेल की दोन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, मोखाड्या तालुक्यातील एक माता मृत्यू झाले. जेव्हा मृत्यू झाला, डिलिव्हरी झाल्यानंतर त्यावेळेस तिचं वय अठरा वर्षाच्या आत आणि त्यावेळेस मोखाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झाले. असे एकूण सतरा लोकांवरती गुन्हे दाखल झाले. पेपरावरती बातमी होती, आपल्या मोबाईल व्हॉट्सअपला होती. बघा, याच्यामध्ये पोलीस पाटील साहेब आपला रूल रोल खूप महत्वाचा आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये बघा, जी आम्हाला कार्यशाळा दिली, या कार्यशाळेमध्ये स्वतः एस पी साहेब फोनवरनं त्यांची मीटिंग असल्यामुळे त्यांनी फोनवरनं सर्व ग्रामसेवकांना पालघर जिल्ह्यातील उपदेश केला. त्याच्यानंतर त्या कार्यशाळेचे अध्यक्ष आदरणीय निकम साहेब होते, त्यांनी सुद्धा सर्वांना मार्गदर्शन केलं आणि मुंबईचे एक एक मार्गदर्शक बोलवले होते, प्रशिक्षक बोलवले, त्यांनी अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं. याच्यामध्ये जो बालविवाह प्रतिबंधक कायदा आहे तर याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, खूप मोठा कायदा आहे तो. तर या मोखाड्यामध्ये जी घटना घडली तर बघा, सासरच्या माहेरच्या दोन्ही व्यक्तींवरती गुन्हे दाखल झाले, जे लग्न जमवणारे आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले, ज्यांनी मंडप बांधला होता त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले, आचारी जे जेवण बनवायला होते, तसेच जो ब्राह्मण लग्न लावायला होता, या सर्वांवरती अशा एकूण सतरा जणांवरती गुन्हे दाखल झाले. म्हणजे जोपर्यंत कमी वयात मुलीचं लग्न केलं जातं किंवा मुलाचं लग्न केलं जातं, त्यांना मूलबाळ होतं, मुलग बाळ सुरक्षित, आई सुरक्षित, तोपर्यंत काहीच नाही. परंतु अशा घटना घडल्या त्याच्यानंतर ही पोलीस प्रक्रिया सुरू होते. म्हणून सर्वांना विनंती असेल, याच्यामध्ये
दोन मिनिटं.
याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी केलेली आहे की आपले आदरणीय निकम साहेब यांनी पूर्ण पोलीस प्रशासनाला एक असा आदेश दिलेला आहे की आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये जे प-